नमस्कार, माझे नाव प्रतीक. थीम फलक या अंतर्गत काल इंद्रधनुष्य हा विषय होता. मी त्याविषयी लिहिला आहे. मी मी आज तुम्हाला तो विषय इंद्रधनुष्य हा विषय वाचून दा दाखवणार आहे. इंद्रधनुष्य ही निसर्गाची सुंदर निर्मिती आहे. पाऊस पडल्यावर आकाशात सात रंगाची एक सुंदर आकृती दिसते, ज्यांना आपण इंद्रधनुष्य असे म्हणतो. इंद्रधनुष्य सात रंगाने बनलेले असता असते. जांभळा, आकाशी, निळा, हिरवा, पिवळा, नारंगी आणि लाल. या इंद्रधनुष्याच्या रंगात लाल रंग सर्वात बाहेर आणि जांभळा रंग सर्वात आत असतो. जेव्हा जेव्हा हलकी हलकीशी सर असते आणि प्रकाश असेल तेव्हा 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 आपल्याला आकाशावर इंद्रधनुष्य दिसतो. पांढऱ्या प्रकाशाचे सात रंगात विभाजन होणे ही घटना इंद्रधनु इंद्रधनुष्यामागील तर्क आहे. धन्यवाद.
थीम फलक या उपक्रमाअंतर्गत काल इंद्रधनुष्य हा विषय दिला होता. या विषयावर प्रतीकने अतिशय छान पद्धतीनं लेखन करून आणलं आणि ते तुमच्यासमोर सादरसुद्धा केलं आहे. असंच प्रत्येकाने रोज एका विषयावर आपण लिहायचं आहे थीम फलक या वहीमध्ये. आजचा विषय कल्याणी बोर्डवर लिहून टाकायचा. कुठला विषय आज?
खेळाचे महत्त्व.
ओके, खेळाचे महत्त्व या विषयावर उद्याच्याला तुम्ही सर्वांनी थीम फलक या अंतर्गत लेखन करायचं आहे.